देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पंचायत समिती त्र्यंबकेश्वर, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नाशिक आयोजित केंद्रस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा, केंद्र आळवंट, तालुका त्र्यंबकेश्वर, सन 2024 व 25, स्थळ आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सामुंडी. दिनांक 18/12/2024. आमदार हिरामन खोसकर साहेब यांचे चिरंजीव वामन खोसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर, केंद्र प्रमुख तसेच दक्ष न्यूज त्र्यंबकेश्वर तालुका प्रतिनिधी प्रभाकर गारे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गोविंद गारे, नवसू गारे, निंबा बिन्नर, शांताराम जाधव, संदीप जाधव, कोजुली गावचे पोलीस पाटील तसेच आळवंट केंद्रातील शिक्षक शिक्षिका व आदर्श माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय मंगलमय व आनंद वातावरणामध्ये स्पर्धेचे उद्घाटन पार पडले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.